एक कपल खूप वेळ थांबलं होतं. सगळे गेल्यानंतर आणि आम्ही बघत होतो की ते कपल थांबलंय. सगळे गेल्यानंतर शांतपणे ते कपल आमच्याशी बोलायला आलं. त्यांनी आम्हाला सांगितलं की आमचा आत्ता डिवोर्स होतोय आणि डॉक्टर मोहन आगाशेंनी थेरपीचा एक भाग म्हणून हे नाटक आम्हाला बघायला सांगितलं. सो मला असं वाटतं की ही खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे एखाद्या डॉक्टरांना थेरपीचा एक भाग म्हणून हे नाटक जेव्हा ते रेकमेंड करतात लोकांना बघण्यासाठी, तर मला असं वाटतं की आमच्यावरची जबाबदारी खूप वाढते या अशा सगळ्या गोष्टींनंतर.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर प्रत्येक नात्यामध्ये ना एक नोकझोक असते. भले ते नातं नवरा बायकोचं असू दे किंवा कपलचं नातं असू दे, नोकझोकही असते. आणि तसंच aamne samne नाटकात आपल्याला बघायला मिळतंय. खरं तर कपल म्हटलं ना की भांड्याला भांडं लागतं, नवरा बायकोची पण भांडणं होत असतात. पण तुमचं काहीतरी वेगळंच चाललेलं असतं, कारण का आतापर्यंत आम्ही बऱ्याच प्रेक्षकांकडून ऐकलेलं आहे. नाटकाचा विषय खूप छान आहे, पण ॲज ए कपल म्हणून जेव्हा आपण परफॉर्म्स करतो तेव्हा डोक्यामध्ये काय थॉट असतो?
म्हणजे तू साहिल आणि समीरा यांच्याबद्दल विचारतीयस. खरं सांगायचं तर साहिल आणि समीरा या कपलबद्दल मला जे काय आवडतं, केतकी म्हणून काय आवडतं, तर मला असं वाटतं ॲज अ कपल ते एक युनिट असतं. I mean, हे माझं काम, ते तुझं काम, हे तूच केलं पाहिजे, हे मीच केलं पाहिजे, असं काही नसतं. असे काही नियम नसतात. सो माझ्यासाठी केतकी म्हणून जे कपल म्हणून करेक्ट आहे ना, तेच या दोघांसाठी करेक्ट आहे. त्यामुळे हे इतर किंवा जे काही आपल्या एका चौकटीतले कपल्स असतात, कपल्स म्हणजे मी काय म्हणते, लग्नानंतरचे, तर हे दोघं ना मित्रांसारखे राहतात. ते लिव्ह इन मध्ये तर आहेतच आहेत, पण तरीही ते खूप मित्रांसारखे राहतात आणि त्यामुळे परफॉर्म करताना ना आम्ही मजा करत असतो, कारण ते इतकं इतकं खरं असतं किंवा त्या गोष्टी इतक्या स्वतःला पटलेल्या असतात की ते करताना आम्ही मजा करत असतो. आणि हा खूप स्टेजवर पण खूप म्हणजे आम्ही मज्जा करत काम करत असतो आणि हा खूप मला त्रासही देत असतो स्टेजवर, त्याचीही मला एक वेगळी मज्जा येत असते. त्यामुळे आम्ही परफॉर्म करताना आम्हाला मजा येत असते आणि म्हणून कदाचित प्रेक्षक जास्त एन्जॉय करत असते.
कपल म्हणून काम करताना मला असं वाटतं की तुम्ही ना तुमचं काम एकमेकांना कॉम्प्लिमेंट करत राहिलं पाहिजे. जसं मंगेश सर आणि लीनाताई ते रिअल लाईफ कपल असल्यामुळे किंवा इतका वर्षांचा त्यांचा अनुभव आहे, म्हणजे सरांचा दिग्दर्शक म्हणून, नट म्हणून, लीनाताईचा नट म्हणून, तर त्यांचं काम बघून बघून मला असं वाटतं की आम्ही दोघंही शिकलोय कसं काम करायचं. त्यांचं काम बघत असताना आम्हाला नेहमी एक गोष्ट जाणवते की ते दोघंही एकमेकांना कॉम्प्लिमेंट करत असतात. कुठलंही कपल आपण म्हणतो की त्यांच्याकडे बघून छान वाटतं रिअल लाईफमध्ये पण, तेव्हा ते आपलं याच भावनेतनं आलेलं असतं, कारण ते एकमेकांना छान कॉम्प्लिमेंट करत असतात, सांभाळून घेत असतात. प्रॉब्लेम आला तर एकमेकांना सोबत असतात नेहमी. तर मला असं वाटतं की स्टेजवर सुद्धा ते महत्त्वाचं असतं. केतकी आणि माझं पहिलंच काम आहे हे. म्हणजे आम्ही एकांकिकांपासून एकमेकांना ओळखतोय.
पहिलंच एकत्र काम आहे.
पहिलं एकत्र काम आहे आमचं हे. आणि आमच्यासमोर मंगेश कदम, लीना भागवत सारखे दिग्गज कपल, त्यांची सॉलिड केमिस्ट्री आणि पण thanks to Ketaki सुद्धा, कारण केतकी नंतर आली नाटकात. तिचे सुद्धा आभार, कारण काय होतं बऱ्याचदा काम करत असताना एखादी गोष्ट मला सुचणं आणि त्या गोष्टीला तिने कॉम्प्लिमेंट करणं, किंवा एखादी गोष्ट तिला सुचणं आणि त्या गोष्टीला मी कॉम्प्लिमेंट करणं, हे आम्ही आत्तापर्यंत छान करत आलो आहोत. म्हणून मला असं वाटतं की ही जी काही केमिस्ट्री आहे ती आमची प्रेक्षकांपर्यंत पोहोचते. सो या.
आणि तो म्हणाला तसं की मी उशिरा आले, त्यामुळे मी ऑलरेडी घाबरले होते. हे तिघं फार उत्तम काम करत होते. 150 वगैरे प्रयोग झाले होते, त्यामुळे ते तयारीचे होते. तर त्यानंतर ह्या अख्ख्या, आता मी येऊन सुद्धा साधारण एक 200 प्रयोग केले. सो या अख्ख्या प्रवासात रोहनने मला खूप छान सांभाळून घेतलं, त्यामुळे कदाचित ते जास्त चांगलं झालं.
क्या बात आहे. आणि खरं तर नाटकाचा विषयच इतका छान आहे, कारण का आपण लिव्ह इन मध्ये राहत असतो, पण जसं aamne samne लोक असतात, अरे हे नवरा बायको नाहीत पण मग हे एकत्र कसे राहतात. आणि आत्ताची आपली पिढी हे सगळं मान्य करते, पण आपल्या आधीची पिढी थोडं असं होतं की लग्न नाही झालं तर एकत्र. पण हा विषय आता प्रेक्षकांपर्यंत त्या पद्धतीने पोहोचतोय की नाही, आत्ताच्या पिढीला सुद्धा किंवा आत्ताच्या जनरेशनला, आधीच्या जनरेशनला वाटतंय की हे चालू शकतं, हे पटतंय लोकांना आता. सो असा विषय घेणं, तो लोकांपर्यंत पोहोचवणं, किंवा आता समजा एखादा प्रेक्षक येत असेल, म्हणत असेल की नाही नाही हे नवरा बायको नसले तरी एकत्र राहू शकतात, सो याबद्दल तुमच्या दोघांना काय वाटतंय की असा विषय आपण प्रेक्षकांसमोर मांडतो?
आधी तू बोल.
<laughs> खरं तर मला कौतुक वाटतं नीरजचं, नीरज शिरवईकर, ज्याने हे नाटक लिहिलंय, ज्याने हे नाटक डिरेक्ट केलंय. आणि त्यानंतर मला कौतुक वाटतं मंगेश सरांचं, लीनाताईचं, प्रोड्युसर म्हणून त्यांना हे नाटक करावंसं वाटलं. तू म्हणतेस तसं मला फार एक किस्सा आठवतोय. आमच्या नाटकाला ना एक 70च्या दोन काय म्हणणार त्याला, आजी आल्या होत्या आणि नाटक संपल्यानंतर आपण प्रतिक्रिया जनरल घ्यायला जातो, तर त्यातल्या त्या एक आजी म्हणाल्या की हे छान आहे ना गं, आपल्या वेळेला नव्हतं पण हे. तर मला ह्या गोष्टीची गंमत वाटते की इतकी वर्ष, किंवा नाटकाचा प्रेक्षक म्हणशील तर तो सगळा 45-50च्या वरचा प्रेक्षक असतो. आत्ता आत्ता यंगस्टर्स यायला लागलेत आमच्या नाटकाला, कारण नाटकाचा विषय असा आहे. पण ते कपल सुद्धा ना काय होतं, इतकी वर्ष एकमेकांबरोबर राहून ना एका वेगळ्या पद्धतीने नात्याकडे बघायला लावणारं हे नाटक आहे. म्हणजे लग्न झालेलं कपल सुद्धा एका वेगळ्या पद्धतीने नाटकाकडे बघतं, आणि ज्यांचं लग्न होतंय, ज्यांची आता गर्लफ्रेंड आहे, ज्यांना कळत नाही की आपण लग्न करावं की न करावं किंवा लिव्ह इन मध्ये राहावं का, तर या सगळ्यांना मुळात लग्न की लिव्ह इन पेक्षा नात्याकडे कसं बघावं ते सांगणारं हे नाटक आहे. डिव्हाइस आहे लग्न आणि लिव्ह इनचा. तर मला असं वाटतं की त्याच्यामुळे ना तू म्हणालीस तसं ना, आत्तापर्यंत आम्ही जितके मेट्रो सिटीजमध्ये प्रयोग केलेत ना, बऱ्यापैकी ॲक्सेप्ट केलं जातं. पण जेवढे आम्ही महाराष्ट्राच्या रुरल भागात जातो किंवा जेवढे इंटिरियर्समध्ये जातो ना, अजूनही तेवढा ॲक्सेप्टन्स नाही आहे या गोष्टीला. कारण एक प्रेक्षकांचं म्हणणं होतं की नाही, बाकी सगळं ठीक आहे, शेवटी या दोघांचं लग्न दाखवायला हवं होतं तुम्ही. <laughs> पण त्यांचंही काही चुकत नाहीये. प्रत्येकाच्या जीवनातनं जे प्रश्न निर्माण होतात, जगण्यातनं जे प्रश्न निर्माण होतात, त्याप्रमाणे सोसायटी बदलत जाते, कल्चर बदलत जातं. तर मला असं वाटतं की मेट्रो सिटीजमध्ये कल्चर आता हळूहळू यायला लागलं, लिव्ह इन वगैरे. पण अगेन इतकं सगळं सांगितल्यानंतर पण नात्याकडे कसं बघावं हेच नाटक सांगतं. त्याच्यामुळे तुम्ही लग्न करा, लिव्ह इनमध्ये राहा, तुम्ही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असा, तुमच्यात काही नातं असू दे, पण तुम्ही एकमेकांच्या aamne samne यायला हवं.
आणि हा जे aamne samne म्हणाला ना, आमच्या नाटकामध्ये aamne samne हा जो एक चांगला डिव्हाइस असा आहे की आम्ही प्रेक्षकांशी संवाद साधतो. तर हा जसं म्हणाला की बऱ्याचशा भागांमध्ये जर आम्ही इंटिरियर महाराष्ट्राच्या भागात जर गेलो तर प्रेक्षक कधी कधी तयार नसतो लिव्ह इनसाठी. आणि मी मुलगी म्हणून जेव्हा असे विचार मांडते ना, तर इन जनरल आपल्याकडे मुलीला मत असणं आणि असं काही मत असणं हे ॲक्सेप्ट होत नाही. सो मला इतक्या, आणि आम्ही आमच्या नाटकात प्रेक्षकांना बोलायला देतो, त्यामुळे त्यांचे विचार कळतात. तुला माहितीये, हा इतका एक मजेशीर, जेव्हा मी काही प्रश्न विचारते मुलगी म्हणून, त्यावेळेस एक शांतता जी असते ना, त्यात पण बरीचशी उत्तरं असतात. सो मला असं वाटतं की एखादं नाटक लग्नावरचं, म्हणजे हा म्हणाल तसं लग्न हा मुद्दा नाहीये इथे, इथे नातं हा मुद्दा आहे. आणि मग तुम्ही रिलेशनशिपमध्ये असा, तुम्ही लग्न केलेलं असो किंवा तुम्ही लिव्ह इनमध्ये असाल, जर ह्या इथे जमलेल्या प्रत्येक प्रेक्षकाला थोडासा जरी विचार करावासा वाटत असेल या सगळ्यावरती, तर मला असं वाटतं ही त्या संहितेची हा विजय आहे. इनफॅक्ट ही आमची पण अचीवमेंट आहे, कारण जर तो मुद्दा आम्ही प्रेक्षकांपर्यंत व्यवस्थित पोहोचवू शकत असू तर. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, मध्ये आता हा म्हणाला तसं की आज्जा असं काही रिॲक्ट झाल्या, तर मला हे सांगायला आवडेल आमच्या नाटकाबद्दल की मध्ये एक प्रेक्षक मला म्हणाल्या की माझ्या मुलीचं आता लग्न होणार आहे, तर मी तिला हे नाटक बघायला पाठवेन आठवणीने. म्हणजे मला असं म्हणायचंय की लग्न झालेल्या बाईने पण आपल्या मुलीने अशा पद्धतीने विचार करावा. मग त्याच्यामध्ये असं नाही, याच्या मागे भीती नव्हती, अरे बापरे लिव्ह इन बद्दल तिला काही वाटलं तर, अरे अशी भीती नव्हती, तर नात्याचा तिने काय विचार करावा हे हे नाटक सांगतं. त्यामुळे अशा पद्धतीच्या जर रिॲक्शन्स आम्हाला डेली ऐकायला मिळतात, सो असं वाटतं की आपण ते पोहोचवू शकतोय आणि जे लेखकांनी लिहिलेलं आहे आणि उत्तम स्क्रिप्ट आहे. आणि मला नाही वाटत की अशा पद्धतीने संवाद नाटकामध्ये आजपर्यंत साधला गेलेला आहे. इतक्या उत्स्फूर्तपणे प्रेक्षकही इन्व्हॉल्व्ह होतं या सगळ्या गोष्टीमध्ये. सो परफॉर्म करायला मजा येते आणि प्रेक्षक तर वेडे होत असतात. तू आज बसतेस नाटकाला तर तुला कळेलच.
मला एकच गोष्ट ऍड करायची अजून, जसं केतकी म्हणाली की जसं त्या बाईने सांगितलं की माझ्या मुलीचं लग्न होते पण तू जाऊन नाटक बघ, तसं डॉक्टर मोहन आगाशे आहेत, त्यांनी आमचं नाटक बघितलं होतं ऑस्ट्रेलियामध्ये.
आणि आमच्या पुण्याच्या प्रयोगानंतर ना जनरल आम्ही नाटक संपल्यानंतर प्रेक्षकांना भेटतो, लोक फोटो काढतात, त्यांची मतं सांगतात, मतं मांडतात आमच्यासमोर. एक कपल खूप वेळ थांबलं होतं, सगळे गेल्यानंतर, आणि आम्ही बघत होतो की ते कपल थांबलंय, सगळे गेल्यानंतर शांतपणे ते कपल आमच्याशी बोलायला आलं. त्यांनी आम्हाला सांगितलं की आमचा आत्ता डिवोर्स होतोय आणि डॉक्टर मोहन आगाशेंनी थेरपीचा एक भाग म्हणून हे नाटक आम्हाला बघायला सांगितलं. सो मला असं वाटतं की ही खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे एखाद्या डॉक्टरांना थेरपीचा एक भाग म्हणून हे नाटक जेव्हा ते रेकमेंड करतात लोकांना बघण्यासाठी, तर मला असं वाटतं की आमच्यावरची जबाबदारी खूप वाढते या अशा सगळ्या गोष्टींनंतर. म्हणजे आम्ही जसं केतकी म्हणाले, आम्ही टाइमपास करत असतो, आम्ही मजा करत असतो, कारण ते करणं महत्वाचं आहे, त्याशिवाय फ्रेशनेस नाही राहणार कामात.
करणं महत्वाचं आहे.
पण त्याचबरोबर आम्ही चौघेही जण या जबाबदारीने सुद्धा काम करतो की आपण अशा प्रकारचं काहीतरी नाटक आता लोकांसमोर ठेवतो आहोत. सो मला असं वाटतं की खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे जेव्हा प्रेक्षक आम्हाला येऊन अशा अशा गोष्टी सांगतात.
आणि खरं तर सोशल मीडिया आहे आता आणि असे रील्स खूप व्हायरल होतात. एक तुमच्या दोघांची रील व्हायरल होते. तो जो कप आहे तो किती इम्पॉर्टंट आहे आणि ती जी ट्रॉफी म्हणजे उत्कृष्ट लेखक गेला खड्ड्यात पण हा कप राहिलाच पाहिजे. खरं तर खऱ्या आयुष्यात देखील कपल्स म्हणलं की अशी नोकझोक होतच असते की नाही तू जे म्हणतेस तेच बाबा बरं किंवा तुझंच मी ऐकतो, म्हणजे आजची भांडी तूच घास, आता मी जेवण वगैरे केले. सो असं खरे कपल्स किती आले ते रिलेट करतात की नाही हे असंच होतं, म्हणजे ती जे बोलेल तेच होतं, असं खऱ्या आयुष्यात किती झाले? कारण का ती रील इतकी व्हायरल झाली आहे की ती बघून हसू पण येतं, पण असं वाटतं अरे बापरे काय आहे म्हणजे.
काय म्हणालीस, कपल्सच्या काय रिॲक्शन्स आहेत?
कपल्स, येस.
मी खरं सांगू का, आत्ता अलीकडे आम्हाला असं वाटतं की तरुण प्रेक्षक जास्त यायला लागले आणि ह्याचं एक कारण म्हणजे आता हे ज्यावेळेस हाऊसफुल प्रयोग असतो त्यावेळेस ना आपली रिॲक्ट होण्याची, तरुण मंडळींची रिॲक्ट होण्याची पद्धत फार वेगळी असते. तर आत्ता आमच्या या गोष्टींना ओ ओ असं ह्या ज्या रिॲक्शन्स येतात ना, तिथे आम्हाला असं वाटतं की अरे हे त्यांना रिलेट होतंय. आणि कुठलीही कलाकृती ही जर रिलेट होत असेल ना तर ती तुम्ही जास्त एन्जॉय करू शकता आणि त्याच्याशी तुम्ही एकरूप झालेले असता किंवा ते बघताना तुम्हाला मजा येत असते. तर त्या रिॲक्शन्स बघून आम्हाला असं वाटत असतं की ओके, काहीतरी त्यांच्यातलं आहे जे आपण शोधू शकलेलो आहोत आणि आपण ते पोहोचवू शकलेलो आहोत.
नाही, मला असं वाटतं की लहानपणापासून आपण सगळेच शाळेमध्ये असताना विज्ञान छापकी वरदान नावाचा निबंध लिहायचो की चांगले फायदा काय, वाईट फायदा. तर माझं म्हणणं तेच आहे की सोशल मीडिया तसंच आहे. सोशल मीडियाचे आपण कितीही आपण घेतलं की स्क्रोल करत राहतो, आपण ठेवत नाही, मग ॲडिक्शन होतं वगैरे वगैरे सगळे मुद्दे असले तरी मला असं वाटतं की आज आमचं नाटक पोहोचवण्यासाठी फिक्शन फॉक्ससारखी कंपनी जेव्हा सोशल मीडियाचा वापर करते आणि आमचं नाटक लोकांपर्यंत पोहोचतं, त्या रील्स लोकांपर्यंत पोहोचतात आणि त्यातनं जसं केतकी म्हणाली की यंगस्टर्स यायला लागले कारण त्यांच्या हातात सतत ते डिव्हाइस असतं. तर मला असं वाटतं की खूप मोठी चांगली बाजू आहे सोशल मीडियाची की तुमची कलाकृती पोहोचवण्यासाठी, तेही नाटकासारखी. कारण आत्तापर्यंत नाटक ही अशी गोष्ट आहे ना जी न्यूजपेपरमधल्या जाहिरातींवर जगत आलेली कला आहे. मग आमच्या लहानपणापासून ते वाद्यवृंदचं पान उघडल्यानंतर नाटकाच्या वेगवेगळ्या जाहिराती दिसायच्या. पण तिथून आत्ता हे जे ट्रान्सफॉर्मेशन होतंय, सोशल मीडियापर्यंत आपण कसं पोहोचू शकतो, तर मला असं वाटतं की आमच्या नाटकाने तोही एक छान पाया घालून दिलाय. कारण आमच्या नाटकाचे रील्स खूप व्हायरल झाले, त्याच्यामुळे लोक येत आहेत. आणि दुसरं तू म्हणालीस तसं आणि आपण मगासपासून जे म्हणतोय तसं, नात्यात सगळ्यात जास्त गंमत तीच असते की एक चिडला तर दुसरा कसा समजवतोय. ही कला ज्यांना अवगत होते ना नात्यात, की एक चिडल्यानंतर दुसऱ्याने कसं समजवायचं, असं मला असं वाटतं की ते नातं जास्त टिकतं.